आईला लय मोठी चुकी झाली यार. विशाल, ए विशाल!
मी लहान होतो ना तेव्हापासून मला फिरायची लय आवड आहे बरं का. आणि त्यातल्या त्यात जर एखाद्या देवाच्या ठिकाणी जायचं असेल ना, मग तर अजूकच भारी काम. माझ्या आयुष्यात आहे ना मी एकदा पण आहे ना कोणत्याच ज्योतिर्लिंगाला गेलेलो नाही. आणि मागच्या वर्षी पण आहे ना जायचं होतं, पण आहे ना ते काही कारणामुळे ना आम्हाला जाताच नाही आलं. पण ह्या वर्षी मी ठरवलं होतं का आता काही बी झालं ना तरी चालन, पण मला आहे ना कोणत्या तरी एका ज्योतिर्लिंगाला जाऊनच यायचंय. मागच्या वर्षी तर आमचा फार प्लॅन होता होता खराब होऊन गेला होता खरं सांगू तर. पण ह्या वेळेस मी माझ्या मित्राला म्हणलं, भाऊ काही बी असू दे चालन, पण आपल्याला ना आपल्या जवळच्या सगळ्यात जे जवळ आपल्याला ज्योतिर्लिंग आहे ना आपण तिथं जाऊ दर्शनाला. सकाळी सकाळी कोणचे दर्शन होऊ ना होऊ, या कुत्र्यांचे जरूर दर्शन होते आपल्याला. आणि त्यातल्या त्या श्रावणातला पहिला सोमवार म्हणजे याच्यापेक्षा भारी अजून काहीच नाही.
मोबाईल राहिला होता.
आणि मग काय, तशी पण आपली स्वतःची गाडी, त्याच्यामुळे कुठं फिरायचं असलं आपल्याला काही अडचण पण येत नाही. आणि आमचं जायचं नियोजन आहे ना एकदम अचानक झालं होतं, त्याच्यामुळे आमच्या मोबाईलांना पण कमी चार्जिंग होती ना, आमच्या पॉवर बँक वगैरे काहीच नव्हतं. म्हणजे जर चुकून आमची बॅटरी वगैरे मोबाईलची संपली तर आम्हाला काही पर्याय पण नाही उरणार खाली.
काय हो राहिले? काय होतंय मोबाईलला?
त्याचं गेलं पाणी.
डिस्प्ले.
गेलं.
पाणी गेलं, डिस्प्ले नाही काम करत आहे काय? हो, एक मिनिट बघ बरं. काय रे, होतंय का नाही मॅप चालू? टाइम असतो मॅप बंद झाला का? ओके, दुसऱ्या मोबाईलचा तर गेलाय पुरा काम कार्यक्रम. आता ह्यो तरी बरं आहे. कुठं आलोय आपण? आळंदी. अरे मग तर दर टायमाला आपण आळंदीतून नाही जात.
त्याच्यानंतर मग आम्ही चालत चालत लवकरच आळंदीत पण पोहोचलो. आळंदीचे दर्शन वगैरे घेतले आणि तिथून पुढे निघलो.
पाऊस लागला भाऊ. ए दमनी ये, दमनी ये.
पण जर आम्हाला लवकर दर्शन करायचे म्हटले ना तर त्याच्यासाठी आम्हाला लवकर निघणं पण गरजेचंच होतं. आणि तसं पण किती पण लवकर निघायचं म्हणलं ना तर काही बी करून ते लेटच होतंय. आम्ही थोडीशी रिसर्च केली, त्याच्यानंतर आम्हाला कळलं का भीमाशंकर आमचं आहे ना सगळ्यात जवळचं ज्योतिर्लिंग आहे. मग काय म्हणलं इथंच आता जावंच लागन. आणि सकाळी सकाळी पाऊस पण भरपूर चालू होता. गाडी तर तशी आम्हाला दोघांना चालवते ती बरं का, पण मी ना काय माझ्या मित्राला गाडी चालवला येतो, कारण की मला आहे ना कसं मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढायचे असतात. रस्त्यांची हालत एकदम खराब होऊन गेली होती. आणि त्याच्यानंतर ना एवढं म्हणजे वातावरण पण मध्ये मध्ये भारी होत होतं, त्याच्यामुळे म्हणलं आता ना एखादं भारी लोकेशन बघून आहे ना कुठेतरी थांबावंच लागतंय गाड्या. भरपूर सगळे मॅपवर रस्ते होते, पण आम्हाला ट्राय करायचं होतं का आम्ही जास्तीत जास्त आणि लवकरच पोचू, म्हणजेच आम्ही शॉर्टकट निवडला.
हे बघ, इकडून एक रस्ता, इकडून एक रस्ता, इकडून एक रस्ता. आपण कोणत्यानं जायचं? शॉर्टकट बघ ना, हा शॉर्टकट आहे ना? ठीक आहे, चल या शॉर्टकटने जाऊ.
आणि आम्ही शॉर्टकट निवडला, हीच आमची सगळ्यात मोठी चूक झाली. जसा दिवस पुढे पुढे चालला होता तसे रस्त्यावर पण भरपूर सगळी गर्दी व्हायला लागली होती आणि वातावरण अजून भारी होत होतं. परत पुढे चालून एकदम जंगल बी यायचं, परत कधी कधी सिग्नल बी यायचं आणि परत कधी कधी जंगल यायचं.
तर इथं कसले तरी फळं पण आहे, पण म्हणजे भारी आहे, पण आम्ही खाणार पण नाही. विशाल, काय म्हणणं आहे तुला? खायचंय का?
चांगलं नाही ते.
चांगला नाही?
पीक केले MIDC पाणी नाही येत होई.
काय माहिती बाबा, नंतर कळन का शहराचं पाणी. भरपूर लांब आलोय आणि थोडस गाडी मी चालवणार आहे, कारण की विशाल लय हळू चालवतो.
थांबे, मला येऊ दे ना बाबू. आता येतो, लय लांब गेलाय राव. पै पै जावं लागत आहे मला.
आणि त्याच्या पुढे आम्ही अशा ठिकाणाची वाट पाहत होतो जे आम्हाला बघितल्या बघितल्या एकदम आवडून जाईल आणि ते आम्हाला भेटलं पण.
आयला काय लोकेशन थांबलोय, हे बघ, एकच नंबर वाईबच इकडं. अरे बाबा पण चालले, बाबांना विचारावं काय ना काही का रस्ता कुठून आहे काय. बाबा येऊ राहिले, मला तर वाटू राहिलं बाबा यांच्याकडूनच विचारावं. आम्हाला अजून भरपूर लांब जायचंय आणि <laughs> भरपूर लांब जायचंय आणि गाड्या येते जाते, पण हा रस्ता जो आवडलाय ना, याच्या पुढं पण लय भारी असणार आहे. आपण तिकडे बी जायचंय, अजून थोडं थांबलो होतो बघण्यासाठी.
तिथं बराच टाइम थांबल्याच्या नंतर आता आम्हाला लय भूक लागली होती आणि चला म्हणलं आता ना आपल्याला काहीतरी खावं लागन गाड्या. चालू चालू तसं आम्हाला एक मस्त हॉटेल दिसलं आणि तिथं आम्ही मिसळ पण खाल्ली.
मिसळची टेस्ट पण करू. खाऊ मिसळ आणि बघू मग कसं काय बाकी पुढचा प्रवास कसा होतोय. भारी रे.
बघण्यासारखे ठिकाण तर भरपूर होते, कारण की हा होता श्रावणातला पहिला सोमवार. तशा ज्यादातर तिथं तुम्हाला ना फोर व्हीलर दिसतील, पण आम्ही एकटंच होतो. मला तर वाटतं तिथं आम्ही जास्त तर बाईकवर होतो.
आम्ही आलेलो इथं आणि हे बघू शकता तुम्ही भीमाशंकरकडे, म्हणजे आपल्याला इकडे जायचंय. हे पूर्ण पुट बिट वल्ले आले. फायनली पोहोचलोय आपण श्री क्षेत्र भीमाशंकरला. तर अचानक भरपूर पाऊस लागलेला आहे आणि काही म्हणजे सिच्युएशन अशी, पूर्ण पावसाने भिजलेलो आहे आम्ही, एकदम हाल होण्यात आलेले आहे. पाऊस म्हणजे भयंकर पाऊस आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तरी पण आमचा किडा आम्हाला यायचंच होतं. आलो या या.
आणि ना आता आम्ही तिथं पोहोचणारच होतो. त्याच्यानंतर काय विषय झाला का, आम्ही थोडंसं 2 मिनिटं थांबलो, कारण की धुकं लय जास्त होते. एकतर मी रेनकोट घातलेला होता व्हाईट कलरचा, त्याच्यामुळे मी बिलकुल दिसत नव्हतो. आणि ह्याच नादात मी गेलो एका बाजूला आणि माझा मित्र विशाल गेला एका बाजूला. मग तिथून पुढे आम्ही जंगलात किती लांब गेलो, मी एका बाजूला, हा दुसऱ्या बाजूला, ते तुम्ही ह्याच व्हिडिओत बघा आता.
अरे विषय असा झालाय का मी जात होतो एका बाजूला, सध्या एवढं धुकं आहे, सध्या तुम्हाला मी दिसतोय, पण विशाल आणि मी लांब होतो. हा तो कुठे गेलाय, मी कुठे गेलोय मलाच कळा ना. आणि आता मी झालोय एकटा पूर्ण ह्या जंगलात आणि रेंज नाही भाई बिलकुल थोडी पण. आई शपथ, हे बाय इकडं काही कळा ना, इकडं काही कळा ना, गार वेगळंच वाचू राहिले. अरे बाबू, इकडं काय? आईला लय मोठी चुकी झाली यार. विशाल, ए विशाल, विशाल, ए विशाल, आईला झक मारली यार. आलो इकडं कुठं शे. गपगुमन देवाच्या रस्त्याने जायचं. चूक झाली, चूक झाली. काहीच कळा ना या जंगलात. ए बाबू, ए विशाल, अरे अरे व्हिडिओ व्हिडिओ काय कुठे आहे? खरंच खरंच चूक झाली राव. इकडं यायला हो. विशाल, हे एक तर एवढं धुकं आहे, पण बाईकच्या बाजू नको. आईला. आता माणसं माणसं माणसं. रस्ता कोणी कोणी हो? रस्ता कुठे आहे? रस्ता का जायचं हो? तिकडं तिकडं. बरोबर, thank you हो, धन्यवाद धन्यवाद दादा. अरे काय झाले एवढ्या टाइमाने? मी इकडे होतो, इकडे नाही, आम्ही जाताना इथून गेलतो आणि मी आलोय, मी इकडून का इकडून कुठं तरी आलोय, इथं निघलोय मी. बाईक तर कळली मला, कारण की त्या बाजूला पार्किंग नाहीच आहे, इकडून बी नाही. बाई, गाडी किती मग बस भाई, घोळ झाला. आता विशाल कवा येईन याचा प्रश्न आहे, कारण की माझ्या <clears throat> मोबाईलला नाही रेंज, त्याचा मोबाईल प्लास्टिकमध्ये घातले, त्याचं सिम चांगलं आहे, त्याच्या रेंज असू शकते. तास झालाय तो येऊन बसलोय मी.
आवाज देतोय.
येडा आहे का रे तो? तू इकडून गेलता ना जाताना?
अरे मी गेलो कुंकून आलो कुंकून, मलाच कळत नाही.
तू इकडूनच गेला आणि तू इकडूनच आलाय. मी इकडून गेलो, मी इकडून का इकडून कुठून तरी आलोय.
अरे परत तिकडे गेलो होतो मी.
कशाला गेला झक मारायला? मी कुठं घेतो माहिती का? तिकडे टाक पुढे गेलता तर हे होतं का माहिती तुला? हा, तेच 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 तेच.
त्याच्यापुढे गेलता का? अरे मी तिथून तर इकडे आलतो मग.
मला इथं एकदा कोणतरी माणसं
फोन लावतोय तुला का तुम्ही?
मला रेंज नाही, तुला मागाशी दाखवलं होतं मी.
ऐकत कुठे?
चाललाय एअरटेलचं आहे भांगार.
चला, तिकडून नाही आला मग पुढे गेला. मी तिथंच थांबलो होतो त्या धबधब्यापाशी.
धबधब्यापाशी कुठं हो? महादेवाची कृपा, इकडून गेलो आणि हा लोक भेटले मला अचानक. हा, त्यांना बोललो मी का म्हणजे हे कुठं आहे नाही का, काय म्हणताय, हा मंदिर नाही रस्ता. ते बोलले का पलीकडून निघून जाय.
मी पण त्या रस्त्याने गेलतो, मी पलीकडच्या रस्त्याने गेलतो आधी.
तीच चुकी झाली रे आपली. बरं जाऊ द्या, भेटलाय काय म्हणजे एवढं सिरियस नाही. म्हणजे माझ्या फाटून हातात आले होते ते. थांब बाबा, येऊ दे ना आता जा. बस आयुष्यात बसायचं कसं यायचं. चलो परत बुवा सोडून नको जाऊ.
फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे ज्योतिर्लिंग म्हणजेच आपल्या भीमाशंकर या देवस्थानावर. तुम्हाला जर तुमच्या एखाद्या चांगल्या ठिकाणी पोहोचायचं असेल, जीवनात काही करायचं असेल, तुम्हाला अडीअडचणी भरपूर येणार आहे आणि त्या अडीअडचणींना तुम्हाला सामोरं सुद्धा जावं लागणार आहे. चला, हा होता आमचा भीमाशंकरचा प्रवास. आता तुम्ही आपल्याला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या असेच भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी.
तर हर हर महादेव.